कोल्हापुरातील हवा प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोल्हापूर महानगरपालिका वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमांतर्गत मिळालेल्या निधीतून शहरातील मध्यवर्ती चौक असलेल्या दाभोळकर कॉर्नर येथे धुलीकणांवर नियंत्रण ठेवण्यासाठी एअर प्युरिफायर मशीन बसवण्यात आले. तर आता अशाच पद्धतीने हवा प्रदूषण नियंत्रणासाठी शहरातील काही मुख्य चौकात मिस्ट टाईप फाउंटन बसवण्यात आले आहेत. यामुळे नक्कीच कोल्हापुरातील हवा प्रदूषणात घट होण्यास मदत होईल, असे मत कोल्हापूर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांनी व्यक्त केलंय.
केंद्र शासनाच्या National Clean Air Programme अंतर्गत हवेचं प्रदूषण टाळण्यासाठी काही उपाययोजना करण्यासाठी कोल्हापूरसाठी काही निधी प्राप्त झालेला आहे. त्या निधीमधून ज्या ज्या ठिकाणी ट्रॅफिक कंजेशन आहे त्या ठिकाणी अशा प्रकारची उपाययोजना करण्यात येत आहे. त्यामध्ये मिस्ट टाईप फाउंटन्स नावाची एक संकल्पना आहे, ती काही पुण्यासारख्या महानगरपालिका क्षेत्रात बसवलेली आहे. तर त्याचप्रमाणे कोल्हापूरमध्ये सुद्धा हे मिस्ट टाईप फाउंटन्स आपण बसवतो आहे. आता सध्या 6 ठिकाणी अशा प्रकारचे फाउंटन्स बसवण्याचं प्रस्तावित आहे. त्यापैकी 3 ठिकाणी आपण प्रायोगिक तत्वावरती मिस्ट टाईप फाउंटन्स बसवलेले आहेत. उमा टॉकीज, गंगावेश या ठिकाणी प्रायोगिक तत्वावरती हे मिस्ट टाईप फाउंटन्स आता बसवलेले आहेत. त्यामुळं 15 फुटाच्या वरती असे पाण्याचे फवारे मारले जातात आणि हवेतून जे धुलीकण आहेत ते धुलीकण या पाण्याच्या दवबिंदूंबरोबर संयोग पाहून हवेतील धुलीकण नष्ट होत असतात. त्यामुळं निश्चितपणे हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी उपयोग होणार आहे.
सकाळी 10 वाजल्यापासून दिवसभर या मिस्ट टाईप फाउंटनमधून पाण्याचे फवारे मारले जाणार आहेत. दिवसभरात लगेच लगेच ठराविक वेळाने काही सेकंदासाठी हे पाण्याचे फवारे उडवले जातील. महत्त्वाचं म्हणजे या पंपांसाठी लागणाऱ्या पाण्याची गरज पंपांच्या जवळून जाणाऱ्या पाण्याच्या पाईपलाईननेच भागवली जाणार आहे. तर या पाण्याच्या फवाऱ्यासाठी पिण्याच्या पाण्याऐवजी सांडपाण्यावर प्रक्रिया करून शुद्ध केलेले पाणी वापरले जाणार आहे, असेही जाधव यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान प्रायोगिक तत्वावर बसवण्यात येत असलेले हे मिस्ट टाईप फाउंटन कोल्हापूरकर कितपत स्वीकारतील, त्याचबरोबर फक्त चौका चौकात बसवण्यात येणाऱ्या या फाउंटनमुळे प्रदूषणात कितपत घट होईल हे पाहावे लागणार आहे. लोकल18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.